राष्ट्रवादी काँग्रेसचे कॅप्टन पायाला पॅड बांधले, हातामध्ये ग्लोव्ज घातले, डोक्यावर हेल्मेट लावली, हातात बॅट घेतली आणि म्हाड्याच्या मैदानावर पिचवर उतरले. मीच ओपनिंग बॅट्समन आहे, मीच ओपनिंग बॅट्समन आहे, मी चौके छक्के मारणार आहे, मी सेंचुरी काढणार आहे. आणि समोरून अशी गुगली आली की सातव्या दिवशी सांगितलं मला मॅचच खेळायची नाही, मी तर आता बारावा गडी होतोय. नॉन प्लेइंग कॅप्टन झाले, ग्लोव्स काढले, पॅड काढल्या, हेल्मेट काढली आणि नॉन प्लेइंग कॅप्टन बारावा गडी म्हणून आता त्या ठिकाणी खेळत आहेत. पण बंधू भगिनींनो, एकीकडे त्यांची अवस्था काय आहे बघा. आता कालपर्यंत बारामती आमच्या हक्काची आहे म्हणणाऱ्यांची, महाराष्ट्र आमच्या हक्काचा आहे म्हणणाऱ्यांची अवस्था काय आहे? आता त्यांना किरायाने वक्ते आणावे लागतात, ही त्यांची अवस्था आहे. बंधू भगिनींनो, यापूर्वी आपण पाहिलं होतं किरायानं सायकल मिळायची, किरायानं मोटरसायकल मिळायची, किरायानं मोटर गाडी मिळायची. आता पवार साहेबानं किरायानं रेल्वेचं इंजिन घेतलं, पण हे बंद पडलेलं इंजिन आहे, बंद पडलेलं इंजिन. हे विधानसभेत चाललं नाही, याचे पुरजे पुरजे खिळखिळे झाले. हे महानगरपालिकेत चाललं नाही, हे जिल्हा परिषदेत चाललं नाही, या इंजिनला डबा नाही, इंजिनमध्ये दम नाही. हे बंद पडलेलं इंजिन घेऊन पवार साहेब आता निघाले. हे इंजिन त्यांना वाचवू शकत नाही. बंधू भगिनींनो, मला समजलं आजच इंजिन पुण्यात आलं होतं, या ठिकाणी येऊन भाषण देऊन गेलं आणि म्हणाले काय, या ठिकाणी म्हणाले मी पुण्यात आलो तर मार्ग काढत काढत यावं लागलं. अरे कोणामुळे पुण्याची ही अवस्था झाली? ज्यांच्याकरता तुम्ही मतं मागताय त्यांच्यामुळेच हीच अवस्था झाली. पण आता लक्षात ठेवा, हे कलमाडीचं पुणे नाही आहे, हे शरद पवारांचं पुणे नाही आहे, आता हे आमचं महायुतीचं पुणे आहे. म्हणून पुण्यामध्ये मेट्रो होते आहे, म्हणून पुण्यामध्ये रिंग रोड होतो आहे, म्हणून पुण्यामध्ये एअरपोर्ट होतो आहे. या पुण्याचं चित्र आज या महायुतीच्या माध्यमातून बदलताय. आणि म्हणून तुम्ही किती वेळा म्हणालात लाव रे विडिओ, लाव रे विडिओ, दोन हजार चौदाचा व्हिडिओ जर लागला तर तुमची आणि साहेबांची अवस्था काय होईल? दोन हजार चौदाचा व्हिडिओ लागला तर त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती सल्ला देतोय, पवार साहेबांना सांगतोय, मी आत्ताच गुजरातला जाऊन आलो, तिथला विकास पाहिला. पवार साहेब, तिथला विकास पाहिल्यानंतर मला असं वाटतं की तुम्ही मोदी साहेबांच्या पायाचं पाणी प्यायलं पाहिजे. कोण होता तो व्यक्ती? कोण होता सांगा तुम्ही, कोण होता? इंजिन काय पोपट काय कोण होता? जाऊ द्या. जे लोक मॅच मध्ये पहिल्या बॉलवर आउट होतात त्यांनी आम्हाला क्रिकेट कसं खेळायचं शिकवायचं नाही. अरे आमच्याकडे मोदीजी आहेत, चॅम्पियन आहेत, आजपर्यंत निवडणूक हारले नाही आहेत, त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका. आणि तुम्ही मोदींना किती शिव्या दिल्या ना, सूर्याकडे चेहरा करून थुकलं की थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते. त्यामुळे थुंकण्याचा प्रयत्न किती केला तरी तुमच्याच चेहऱ्यावर थुंकी पडणार आहे. पण बंधू भगिनींनो, जे गेम मध्येच नाही त्यांच्यावर आपल्याला बोलून फायदा तरी काय आहे. आता या ठिकाणी बघा, पवार साहेबांना एक गोष्ट मानली पाहिजे. पवार साहेबांनी मोदी साहेबांची एक गोष्ट मान्य केली. मोदी साहेबांनी काय सांगितलं? बेटी बचाव, बेटी बचाव, बेटी बचाव. पवार साहेब आता काय करतात? बेटी बचाव, बेटी बचाव, बेटी बचाव. आता महाराष्ट्र बाजूला राहिला. आमच्या कांचनताई कुलांनी अशी गुगली या ठिकाणी टाकली, त्यांना वाटलं एक साधी पोरगी आली, ही आमचं काय करणार आहे. त्यांना माहिती नव्हतं ही झाशीची राणी आहे. या झाशीच्या राणीनं या बारामतीमध्ये अशी लढाई सुरू केली. अरे बुंदेले हर बोलो के मुंह से हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली राणी थी. आमच्या झाशीच्या राणीनं या बारामतीमध्ये असं युद्ध पेटवलं की आता साहेबांना समजतच नाही. म्हणून साहेब म्हणतात बेटी बचाव, बेटी बचाव. आमच्या सुप्रिया ताईंनी देखील साहेबांकडनं एक गुण घेतला बरं. आमच्या सुप्रिया ताईंनी देखील घेतला. आमचे मोदी साहेब काय म्हणतात? मोदी साहेब म्हणतात पाकिस्तानमध्ये घुसून मारीन. म्हणतात ना, पाकिस्तानमध्ये घुसून मारीन. आमच्या ताईंनी तो गुण घेतला. कोण आमचा तो शेवाळे, त्याला म्हणाल्या घरात घुसून मारीन.
अरे बंधू भगिनींनो, काय एवढा तोल जाऊ देता? एखाद्या निवडणुकीत जिंकतो, एखाद्या निवडणुकीत हारतो. हारणं जिंकलं लागलेलं असतं, पण मोठ्या माणसाने आपला तोल ठेवला पाहिजे, तोल ठेवून बोललं पाहिजे. पण बंधू भगिनींनो, मोदी साहेब म्हणाले खरा, पवार साहब को हवा का रुख पता चलता है, हवा किधर जाती है ये पवार साहब को पता चलता है. आठवले साहेबांनी आताच सांगितलं सुटलेली हवा कुठे चालली आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी ठरवलं ऍक्सिडेंट होण्यापेक्षा युटर्न घेतलेला बरा, आणि त्यांनी युटर्न घेतला. पण मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, आता ही जी राष्ट्रवादी होती ना, या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये आम्ही नॅनो पार्टी बनवल्याशिवाय राहणार नाही. Nano party.
Marathi भाषेत बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा आणि मनोरंजनाच्या व खेळाच्या नवनवीन बातम्या सर्वात प्रथम बघायला सुरुवात करा.